जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
दरवर्षी कोळेकर परिवार व यशवंत ब्रिगेडच्या माध्यमातून दिवाळी सणानिमित्त फराळाचं वाटप व कपड्यांचं वाटप करण्यात येतं. यावर्षीही ज्यांची दिवाळी गोड झाली नाही अशा झोपडपट्टीतील मुलांना फराळाचं वाटप व कपड्यांचं वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर वीट भट्टीवरील कामगारांची मुले, ऊसतोड कामगारांची मुलं इत्यादींनाही फराळाचं व कपड्यांचं वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर मेंढपाळांच्या तळावर व बगात जाऊन त्यांना फळांचे वाटप करण्यात आलं. यशवंत ब्रिगेड संघटना सदैव गोरगरिबांना मदतीचा हात देण्याचा प्रयत्न करत असते. शैक्षणिक वर्ष सुरू होत असताना अनेक विद्यार्थ्यांना संघटनेच्या माध्यमातून शालेय साहित्य व शैक्षणिक गणवेश वाटप करण्यात येतं. त्याचबरोबर जेथे जेथे माता भगिनींवर अन्याय अत्याचार होतो तेथे तेथे यशवंत ब्रिगेड संघटना सदैव धावून जात असते. तसेच ही संघटना सदैव मेंढपाळांच्यावर होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी व त्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करत असते. या संघटनेच्या माध्यमातून आजपर्यंत अनेक स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना मोफत मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. संघटनेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी आज स्पर्धा परीक्षेतून यशस्वी झाले. यशवंत ब्रिगेडच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी दहा हजार वृक्षारोपण करण्यात येतं. त्या माध्यमातून पर्यावरणाचं संवर्धन झालं पाहिजे ही अपेक्षा आहे. त्याचबरोबर गुणवंत विद्यार्थी व स्पर्धा परीक्षा यशस्वीचा प्रत्येक वर्षी ही संघटना सत्कार घेत असते. या संघटनेच्या माध्यमातून अनेक सामाजिक प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना तसेच पूरग्रस्तांना या संघटनेच्या माध्यमातून सहकार्य करण्यात आलं. खास करून कोरोनाच्या काळामध्ये या संघटनेने विशेष भूमिका निभावली आपणास पाहायला मिळते. समाजाप्रती आम्ही सदैव चांगलं काम करत राहू असं आश्वासन या निमित्ताने यशवंत ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संतोष कोळेकर यांनी केलं आहे. सत्यमुख प्रतिनिधी अशगर पेंढारी, हेरले, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.